आफू देखाला हाल Aadivasi Express News Channel.
जर का या जातीवादी शासनाला, या जातीवादी सरकारला सत्तेच्या खाली आणायचं जर असेल तर आम्हाला महाविकास आघाडी जायचं का, या विषयावरती आमची मागच्या 6 महिन्यामध्ये चर्चा झाली. लोकसभा निवडणुका झाल्या, आम्ही आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते घरात बसून होतो, पण आम्हाला एक चित्र वेगळं दिसलं की महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचारधारेची माणसं एकत्र आली आणि या देशांना पडता, या नालायक लोकांना पडता भुई थोडी झाली. त्यामुळे आम्हाला आशा जिवंत झाली की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन होण्याच्या मार्गावर आहे. हा शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे की या देशामध्ये बिलकिस बानो सारख्या बाईवरती बलात्कार होतो आणि या बलात्कारांना खुलेआमपणे त्याची मिरवणूक काढली जाते, स्वागत केलं, बँड लावला जातो, डीजे लावला जातो, मिरवणूक काढली जाते. कठुआ हत्याकांडामध्ये एका मुलीवर बलात्कार होतो, तर या बलात्कारांचा मिरवणूक काढली जाते. हाथरसमध्ये हत्याकांड झालं, बलात्कार झाला, त्या बलात्कारांची मिरवणूक काढली गेली. म्हणजे बलात्कारांचं खुलेआम समर्थन करणाऱ्या या नालायक शासनाला सत्तेच्या खाली आणण्याकरता आम्ही जे काही चर्चा घडली आणि आम्हाला लोकसभेमध्ये आम्हाला आशा वाटली की महाराष्ट्रामध्ये परिवर्तन आज न उद्या अटळ आहे आणि या फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आम्हाला वाचवायचा आहे. त्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र बसलो, आम्ही निर्णय घेतला की बाबा आम्हाला काहीतरी करावं लागेल, कारण आम्ही लायक लोक जर बाजूला झालो तर नालायक लोकांच्या हातामध्ये सत्ता. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे. आता आम्ही महाराष्ट्रात फिरू शकत नाहीये, त्यामुळे आमचा या महाराष्ट्रामध्ये, आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये आमचे भुसावळचे डॉक्टर मानवते डॉक्टर असतील या ठिकाणी घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि नम्रपणे सांगतो ताई की शब्दाला जागणारा हा समाज आहे, शब्दाला जागणारा विचारवंत आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी तुम्हाला आज जो काही शब्द दिला आहे तो येत्या 20 तारखेला या महाराष्ट्रामधील फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना मानणारे पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते तुमच्या पाठीशी नक्कीपणे उभे राहतील आणि आपला विजय नक्की होईल, हे तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो आणि माझ्या लांबलेल्या भाषणाकडे पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय भीम. नमस्कार. अस्सलाम वालेकुम. खुदा हाफिज.
तालुका येथून आलेल्या सर्व माझ्या महिला भगिनी, सर्व बंधू आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते, आज आपण जो धनंजयला पाठिंबा देण्यासाठी इथे आलात तर त्या पाठिंब्याचा मी शिरीष चौधरी आणि धनंजय चौधरींतर्फे स्वीकार करते. महाविकास आघाडीतर्फे धनंजय चौधरींना उमेदवारी मिळाली आहे. आपल्या नेत्यांनी ही जी महाविकास आघाडी तयार केली त्याच्यामध्ये माननीय शरद पवार, माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय राहुल गांधी अशा नेत्यांनी एकत्र येऊन आपण मागच्या 5 वर्षांमध्ये काय घटना घडल्या आताच सपकाळे दादांनी पण आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. आणि आपण जर पेपर वाचत असाल रोजचा तर आपल्याला ते कळती असेल प्रत्येक बातमी, त्या आपल्याला आता सपकाळे दादांनी सांगितलेल्याच आहेत. परंतु ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत अतिशय अन्यायकारक अशा ह्या घटना महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत आणि त्यांचा निषेध किंवा त्या घटनेला आपण पाठिंबा न देता आपण योग्य त्या व्यक्तींना जर निवडून दिलं तर मात्र आपल्या महाराष्ट्राचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो विचार होणं, एकत्रित येणं आणि त्या दृष्टीने तो विचार करणं हे आपल्या नेत्यांनी ताडलं. आणि आपलं महाराष्ट्र काही असं राज्य नाही आहे की जे कुठल्याही रिमोट कंट्रोलवर चालेल, की दिल्लीवाल्यांनी म्हटलं तर आमच्या हुकमाप्रमाणे ते चालेल, तर अशी महाराष्ट्राची जनता अजिबात नाही आहे. महाराष्ट्रातली जनता विचार करणारी जनता आहे, जागृत जनता आहे, स्वतःचं मत व्यक्त करणारी जनता आहे. आणि म्हणून आपण जो निर्णय घेतो आहोत त्या पाठिंब्याचाही स्वीकार करते आणि मी सर्वांचं खूप खूप आभार मानते. एक गोष्ट आलेली आहे की संघटनेमुळे शक्तिवृद्धी, तर त्याच्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे की जसं आपण आताच नुकताच पावसाळा होऊन गेला की आपल्या पर्वतांमधून ओहोळ वाहत येतात, बघतो ना आपण, छोटे छोटे नाले वाहत येतात आणि सर्वच नाले मिळून जेव्हा ते त्याच्यातलं वैचारिक मतभेद संपवतात आणि सर्व नाले मिळून एकत्रित येऊन नदी तयार होते आणि ती नदी तयार झाल्यानंतर तिची जी शक्ती असते, पाण्याची पुराची जी शक्ती असते ती आपण पाहिलेली आहे की आपला देखत डोळ्या देखत घराची घरं वाहून जातात, माणसाची माणसं वाहून जातात. आपण लोणावळ्याचं उदाहरण बघितलं, यूट्यूबवरती आलं होतं, व्हायरल झालेली होती ती घटना की लोणावळ्याचे ते 4-5 महिला आणि मुलं.